नमस्कार मित्रांनो, कमी दिसत असेल तर हे घरगुती उपाय करा, याने तुम्हाला स्पष्ट दिसायला लागेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घरगुती उपाय जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. पहिला उपयोग आहे लसणाच्या 2 पाकळ्याची साल काढून कच्च्या खाव्यात व वरून शेळीचे तापवून दूध कोमट अवस्थेत प्यावे. हा डोळ्यासाठी उत्तम उपचार आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे तुळस व बेलपत्राचा रस समप्रमाणात घेऊन गाईच्या दुधात एकत्र करून काशाच्या भांड्यात चांगले घोटून घ्यावे. काळ्या पेस्टासारखे झाल्यानंतर याचा काजळाप्रमाणे उपयोग करावा. सर्व नेत्ररोगामध्ये हे लाभदायक आहे. त्यानंतर तिसरा उपाय आहे डाळिंबीचा रस तांब्याच्या वाटीत टाकून चुलीवर ठेवावा. रस घट्ट झाल्यावर त्याला एखाद्या जस्ताच्या डब्बीत भरून ठेवावे. रोज रात्री झोपताना हा घट्ट झालेला रस काजळाप्रमाणे डोळ्यात घालावा. त्यामुळे डोळे आणि पापण्याची खाज, पापण्याचे केस गळणे, डोळ्यातील लाल उतरणे आदी विकार दूर होतात. त्यानंतर चौथा उपाय आहे संत्र्याचा रस आणि शुद्ध मध दोन्ही समभाग घेऊन एका बाटलीत भरावेत. सकाळ आणि रात्री झोपताना याचे 2-2 थेंब डोळ्यात टाकले असता डोळ्याची खाज, धुंदी यासारखे नेत्रविकार दूर होतात. त्यानंतर पाचवा उपाय आहे द्राक्षाचा रस उष्णतेवर गरम करून घट्ट करावा. नंतर हा लेप एखाद्या बाटलीत भरून ठेवावा. रात्री झोपण्यापूर्वी हा रस डोळ्यात काजळाप्रमाणे घालावा. मित्रांनो, याने जे काही तुमचे डोळ्याचे आजार असतील, कमी दिसत असेल तर याने तुम्हाला स्पष्टपणे दिसायला लागेल. अतिशय महत्त्वपूर्ण हे उपाय आहेत. तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो उपाय नक्की करून पहा. एकदम विदाऊट साईड इफेक्ट आहेत. अशाच पद्धतींचे व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.